नमस्कार मित्र हो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आप माणसाला जर आपलं स्वतःचं अस्तित्व जर टिकवायचं असेल तर त्याने जल, जंगल आणि जमीन ही राखली पाहिजे. आज अनेक लोक अनेक ठिकाणी मी बघतो की डोंगराला आगी लावतायत, पण त्याच्यामधून जो परिसंस्थेचा, जो जीवजंतूंचा जो ऱ्हास होतोय, झाडांचा, वनांचा जो ऱ्हास होतोय, तो आपल्यासाठीच धोकादायक ठरत चाललेला आहे. हे कुठेतरी आपल्याला समजलं पाहिजे. जो ग्लोबल वॉर्मिंग जी वाढते ती या जंगलांना लागलेल्या आगींमुळे आणि कारखानदारी या सर्वांमुळे माणूसच या सर्वांसाठी जबाबदार आहे. ग्लोबल वॉर्मिंगसाठी मनुष्यच जबाबदार आहे आणि हे माणसानं मान्य करायला पाहिजे. आणि आपलं जर स्वतःचं अस्तित्व माणसाला टिकवायचं असेल तर प्रथमतः जल, जंगल आणि जमीन ही माणसाने राखली पाहिजे. हे अतिशय महत्त्वाचं आज आज तरी महत्त्वाचं आहे. तर मित्र हो, आजच्या व्हिडिओमध्ये मी एक छोटीशी कविता लिहिलेली आहे. वणवा कवितेचं नाव आहे. आणि या जंगलांना ज्या आगी लागतात त्याच्यामध्ये जी वृक्ष, वेली, जे प्राणी जळून जातात, जे वृक्ष अर्धे जळतात अर्धे जळत नाही, त्यांची जी तळमळ आहे, जे पक्ष्यांचे जे घरटे आहेत, पक्ष्यांची जी कोवळी पिल्ले आहेत, जी ज्यांना पंख नाहीत, जी आकाशात उडू शकत नाहीत, असे जे पक्षी जळून मरतात. मधमाशांचे जे पोळे आहेत तेही जळ जळून जातात, मधमाशा जळून जातात. आणि याबद्दलची जी कविता आहे ती कविता आज मी तुम्हाला ऐकवणार आहे. अतिशय आर्त आणि भयानकतेचं रूप दाखवणारी ही कविता आज मी तुमच्यासमोर सादर करत आहे. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर मित्र हो, कवितेला सुरुवात करूयात. वनी वणवा लाविला कुणी, जीव कितीक गेले जळुनी, ज्वाळा घेती सामावुनी, झाडे गेली झाकळुनी, फुले फळे गेली तर बळुनी, राख पसरली साऱ्या वनी. कोवळी निपंखी खग पिल्ले, म्हणजे पक्ष्यांची जी कोवळी ज्यांना पंख नाही ती पिल्ले, आगीत जळून या मेले, नाही गगनात विहरले, म्हणजे आकाशात ते अजून उडले सुद्धा नाही, गगनात विहरले, इंद्रभुवनी गावया गेले. मधमाशांचे जळते पोळे, आस उद्याची इथेच खळे, अर्ध जळका वृक्ष तळमळे, यम यातना इथेच मिळे. हाय हाय किती हे पाप, आगीचा सर्वत्र प्रताप, दुःख चित्कार आणि धाप, तरीही न सोडवी विश्वाचा बाप. म्हणजे देवही या ठिकाणी सोडवू शकत नाही.
कोणी दुष्टाने केले पाप हे अघोर, पकडा रे तयास सत्वर, टाका याच वनव्यात बिनघोर, कळू द्या त्यास यातनांचा कहर. म्हणजे कोणी ही आग लावलेली आहे त्या व्यक्तीलाच जर या वनव्यात टाकलं, या आगीत जर त्या व्यक्तीला टाकलं, तेव्हा त्याला कळेल की जी आग आहे ती किती यातना देते. हे त्याला तेव्हाच कळेल जेव्हा तो त्या वनव्यामध्ये त्या आगीत त्याला फेकलं जाईल. अत्यंत भयानक असा हा वणवा अनेक प्राणी आणि पक्ष्यांना गिळून टाकतो. भयान भयंकर आग जंगलाच्या जंगलं खाऊन टाकत असते. तर मित्र हो, माझी एक विनंती आहे की अजिबात जंगलाला आग लावू नका, लागू देऊ नका. आपल्या आपल्याला शक्य असेल तर वन विभागाला कळवा, आपण स्वतः आग विझवण्याचा प्रयत्न करा आणि जल, जंगल आणि जमीन वाचवा आणि माणूस पण वाचवा. धन्यवाद.